नमस्कार मित्रांनो, मी निलेश जाधव. मी आज तुमच्यासाठी महाराष्ट्र शासनाची नवीन योजना ती म्हणजे solar rooftop yojana ही घेऊन आलो आहे. या योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखालील आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल असणाऱ्या कुटुंबांसाठी महाराष्ट्र शासनामार्फत संपूर्ण सौर ऊर्जा सेट या ठिकाणी अनुदानामार्फत या ठिकाणी सर्व कुटुंबांना देण्यात येणार आहे. यासाठी काय पात्रता हवी, यासाठी काय कागदपत्र लागतील आणि तुम्हाला अर्ज कुठे करायचा याबद्दल आपण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशा इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला पुढे देखील पाहायला मिळतील. आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या कुटुंबासाठी वाढत्या महागाईमुळे आणि वाढत्या वीज बिलामुळे त्यांना त्या ठिकाणी वीज बिल भरता येत नाहीये, म्हणूनच महाराष्ट्र शासनाने ही योजना काढली आहे. या योजनेअंतर्गत जवळजवळ महाराष्ट्रातील 5 लाखापेक्षा अधिक कुटुंबांना या ठिकाणी सौर ऊर्जेचा संपूर्ण सेट मिळणार आहे. यामुळे त्या ठिकाणी जो विजेचा वापर आहे किंवा विजेचे बिल आहे त्या ठिकाणी शून्य करण्याचा प्रयत्न या ठिकाणी महाराष्ट्र शासनामार्फत करण्यात येणार आहे. यासाठी दारिद्र्य रेषेखालील जवळजवळ 1,54,000 पेक्षा अधिक कुटुंब पात्र ठरले आहे. तसेच 100 युनिटपेक्षा कमी वापर असलेले, आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या जवळजवळ 3,45,000 पेक्षा जास्त कुटुंबांना या ठिकाणी या योजनेचा लाभ घेता येणार आहे. ही योजना जी आहे ती 2027 पर्यंत चालणार आहे. या योजनेची जी अंमलबजावणी आहे किंवा या योजनेची जी काही संपूर्ण कार्यवाही आहे ती MSEB मार्फत म्हणजे महाराष्ट्र विद्युत कंपनी मार्फत या ठिकाणी ही योजना संपूर्ण अंमलात आणण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखालील ग्राहकांसाठी जवळजवळ शासनाकडून 17,500 इतके अनुदान मिळणार आहे, तर केंद्र शासनाकडून जवळजवळ 30,000 रुपये इतके अनुदान या ठिकाणी मिळणार आहे. तसेच 100 युनिटपेक्षा कमी वापर असणारे आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल असणारे ग्राहक जर सर्वसाधारण गट असेल म्हणजे ओपन गट, त्यासाठी जवळजवळ राज्य शासनाचा हिस्सा जो असणार आहे तो 10,000 रुपये असणार आहे. केंद्र शासनाचा जो हिस्सा असणार आहे तो 30,000 रुपये असणार आहे. तसेच अनुसूचित जातीसाठी जवळजवळ केंद्र शासनाकडून 30,000 रुपये आणि राज्य शासनाकडून 15,000 रुपये असे इतके अनुदान या ठिकाणी देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे अनुसूचित जमातीसाठी 15,000 रुपये राज्य शासन आणि 30,000 रुपये केंद्र शासनाकडून या ठिकाणी अनुदान देण्यात येणार आहे. तसेच या ठिकाणी तुम्हाला म्हणजे दारिद्र्य रेषेखालील ग्राहकांना या योजनेचा फायदा घ्यायचा असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी 2,500 तुमच्या खिशातून टाकावे लागणार आहेत. तसेच सर्वसाधारण गटासाठी ती रक्कम 10,000 असणार आहे, अनुसूचित जातीसाठी ती रक्कम 5,000 असणार आहे आणि सेम अनुसूचित जमातीसाठी ही रक्कम 5,000 रुपये असणार आहे. म्हणजे जी काही ग्राहकांचा हिस्सा म्हणून रक्कम आहे ती तुम्हाला स्वतः तुमच्या खिशातून भरावी लागणार आहे. यासाठी तुम्हाला सरकारी पोर्टलवर जाऊन अप्लाय करायचं आहे. www.mahadiscom.in या वेबसाईटवर जाऊन अप्लाय फॉर रूफटॉप सोलर या पर्यायावर क्लिक करून त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा जो ऑनलाईन अर्ज आहे तो भरायचा आहे. यासाठी आवश्यक कागदपत्रे म्हणजे आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचे वीज बिल, घरमालकीचा पुरावा, पासपोर्ट साईज फोटो आणि बँक पासबुक इतके कागदपत्रे तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहेत. यासाठी लाभार्थींचे निवड कशी प्रकारे करण्यात येणार आहे हे आपण पाहूयात. यासाठी ग्राहकांकडे वैध वीज कनेक्शन असणं आवश्यक आहे. ग्राहकाच्या कुटुंबाने छतावरील सौर ऊर्जा प्रणाली स्थापित करण्यासाठी इतर कोणत्याही अनुदानाचा लाभ घेतलेला नसावा. म्हणजे इथून मागे तुम्ही कोणत्याही सौर ऊर्जेचा किंवा सौर ऊर्जा वितरित तुम्ही कोणत्याही अनुदानाचा या ठिकाणी लाभ घेतलेला नसावा. इच्छुक ग्राहकांना राष्ट्रीय पोर्टलवर नोंदणी करणे आवश्यक असेल, म्हणजे तुम्हाला जे काही सरकारचे राष्ट्रीय पोर्टल आहे या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन नोंदणी करणं आवश्यक आहे. वीज ग्राहक थकबाकी मुक्त असणे आवश्यक असेल, म्हणजे इथून मागे तुमचंही कोणतंही वीज बिल हे थकलेलं नसलं पाहिजे. त्यानंतर ज्या वीज ग्राहकांना वीज वर्ष 2025 म्हणजे ऑक्टोबर 2024 ते सप्टेंबर 2025 मध्ये कुठल्याही महिन्यात 100 युनिटपेक्षा जास्त नसलं पाहिजे. म्हणजे तुमचं जे काही विजेचा वापर आहे तो विजेचा वापर 100 युनिटपेक्षा जास्त नसला पाहिजे. त्यानंतर फक्त सिंगल फेज वीज ग्राहकांनाच या ठिकाणी या योजनेत पात्र असतील. म्हणजे ज्यांच्याकडे सिंगल, आपण जर सर्वसाधारण बघितलं तर सर्वांच्या घरात सिंगल फेज हेच कनेक्शन असतं, परंतु काही मशीन असतात जसं काय उद्योगधंदे असतील, गिरणी असेल, यांच्यासाठी थ्री फेज कनेक्शन लागतं. तर थ्री फेज कनेक्शनवाल्यांसाठी ही योजना नाहीये, फक्त घरगुती वापरासाठी ही योजना या ठिकाणी राबवण्यात येत आहे. दारिद्र्य रेषेखालील सर्व ग्राहकांना प्राधान्याने लाभ देण्यात येईल व दारिद्र्य रेषेखालील ग्राहक वगळता इतर ग्राहकांसाठी सदर योजना प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर राबवली आहे. म्हणजे आता या ठिकाणी जर बघितलं तर 3,45,000 अधिक आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या ग्राहकांसाठी ही योजना आहे असं जर आपण बघितलं तर त्यामध्ये जे पहिले 3,45,000 व्यक्ती अर्ज करतील, म्हणजे जे पहिले पोचतील तिथे त्या पहिल्या 3,45,000 लोकांना या ठिकाणी या योजनेचा तुम्हाला फायदा घेता येणार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब.